जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज आपण आहोत अ, सराटी अंतरवाली या ठिकाणी. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि लाखोच्या संख्येनं मराठा बांधव हे सराटी अंतरवालीच्या दिशेने येत आहे. अ, काल सराटी अंतरवालीचा जो रस्ता आहे सोलापूर हवेपासून जो आपण टर्न मारतो त्या ठिकाणी ओबीसीचं आंदोलन चालू आहे आणि तिथं अ, लेकरूसोबत असताना मराठा बांधवांवरती हल्ला करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला झेंडा फाडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. कसं बघता या घटनेकडं?
खरं तर हा लढा मराठ्यांचा जो आहे तो कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नसताना बी हा काहीतरी राजकीय षडयंत्र करून हा मराठा समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याचं काम या विविध संघटनाच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून थोडक्यात करण्यात येत आहे. म्हणून ह्या स अशा घटनाकडे खरंच मराठा बांधवांना गांभीर्यानं न घेता आपला एकच मार्ग धरून आपला जो मार्ग आहे तो आरक्षणाचा मार्ग कायम ठेवून आपण सगळे जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीर उभं राहून कुठल्याही वेगळ्या भूलथापना किंवा अशा प्रकारांना बळी न पडता आपला एकच मिशन आणि ओबीसीमधून मराठा आरक्षण हाच ठेवला पाहिजे आपण.
बरोबर आहे. एकीकडं अं, हाके किंवा वाघमारे हे अं, धनगर समाजातून येतात. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून मागणीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन होत आहेत, परंतु ते त्यांच्या समाजाच्या साठी न लढता या ठिकाणी प- कुठंतरी पैसे घेऊन ओबीसीचं जे ब- पेड आंदोलन आहे त्याच्यामध्ये ते अ, या ठिकाणी सहभाग घेत आहेत आणि मराठा विरुद्ध ओबीसी दंगली भडकवण्याचा प्रयत्न तुम्हाला वाटत नाही का? हा
हा वाटतो ना. खरं तर ते विकाऊ विकाऊ लोक आहेत. खऱ्या नियमानं तर ते खरं तर ते धनगर समाज आणि मराठा समाजामध्ये कधीच द्वेष नव्हता ना, आणि दोघांच्या वेगवेगळ्या मान्य मागण्या आहेत. पण तरी बी हे लोक हाके आणि वाघमारे हे दोन समाजामध्ये द्वेष पसरून काहीतरी स्वार्थापोटी आपल्या किंवा एक विकाऊ लोक काय राहते कुठली तरी सुपारी घेऊन त्या सुपारीच्या माध्यमातून हे काम करत आहेत लोकांमध्ये.
बरोबर
त्याच्यामुळे काही त्याच्याकडे गांभीर्यानं घ्यायची गरज नाही. माहीत आहे आपल्याला लोकसभेला हाकेला त्या समाजाने किती मतदान दिले, पाच हजाराच्या मध्ये येते ना हाके, म्हणून त्याच्या तेवढं गांभीर्याने घ्यायसारखी काही गोष्ट नाही.
बरोबर.
त्याची डिपॉझिट जप्त झालेला आहे, पाच हजार मतं पडलेत लोकसभेला.
डिपॉझिट जप्त झालेला माणूस. जरांगे पाटलांची तब्येत अत्यंत खालावत चाललेली आहे. दिवसेंदिवस प- पाटील अशक्त होत आहे. अगोदर पाटलांनी सहा ते सात उपोषणं केलेले आहेत. ऑलरेडी पाटलांची तब्येत अगोदरच वीक होती, परंतु याच्यामध्ये आता हे उपोषण आणि पुन्हा आता पाटलांची तब्येत ढासळत आहे. सरकार या गोष्टीकडे गांभीर्यानं घ्यायला तयार नाही. कुठलंही शिष्टमंडळ आतापर्यंत या सराटीला भेट देण्यासाठी सुद्धा आलेलं नाहीये. याकडे तुम्ही या शासनाच्या अशा हलगर्जीपणाकडे तुम्ही कसं बघता?
त्यांनी शासनाने जर आता गांभीर्याने घेतलं नाही तर आता विधानसभेला मराठा समाज गांभीर्याने घेईल ना शासनाला काय करायचे, त्याच्यामुळे उत्तर देता येणार आहे आम्हाला.
बरोबर.
सरकारला तर गांभीर्याने घ्यावंच लागेल आणि हा जो काय मार्गी प्रश्न लावावाच लागेल, कारण मराठा समाज म्हणजे काय तेवढा वेळा दुखला नाही आहे. हा ज्यावेळी सहा कोटी मराठा एकंदरीत आपल्या महाराष्ट्रामध्ये जर उगा माती भडकवायचं काम शासनानं करू नये. जर एकदा मराठा समाजाचा समजा भडकला तर पुन्हा शासनाला आवरणं खूप अवघड जाणार आहे.